आमदार गणपत गायकवाड यांच्या पत्नी सुलभा गायकवाड यांनी पार्वती मॅरेज हॉल येथे मंगळागौर कार्यक्रमाचे आयोजन केले होते. दरवर्षीप्रमाणे आमदार गणपत गायकवाड महिलांसाठी या कार्यक्रमाचे आयोजन करत होते. यावर्षी तेवढ्याच उत्साहात या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम महिलांसाठी खास साजरा केला जातो. सुलभा गायकवाड यांनी या कार्यक्रमात पारंपरिक पद्धतीने मंगळागौर पूजन केले आणि महिलांसाठी विविध खेळ, गाणी आणि फुगडी आयोजन केले. कार्यक्रमात उपस्थित महिलांनी पारंपरिक वेशभूषा परिधान केली होती आणि त्यांनी सामूहिकरित्या खेळांमध्ये भाग घेतला. कार्यक्रम रात्री उशिरापर्यंत चालता त्यात महिलांनी आनंदाने झिम्मा, फुगडी आणि इतर खेळ खेळले. सुलभा गायकवाड यांनी या कार्यक्रमाला आयोजनात खूप मेहनत घेतली होती आणि उपस्थित महिलांनी त्यांचे खूप कौतुकही केले. अधिक आनंदाने उत्साह भरला महिलांनी त्यांच्यासोबत पारंपरिक गाण्यावर नाचत एकमेकांशी संवाद साधला आणि या विशेषणाचा आनंद घेतला. मंगळागौर कार्यक्रमात आलेल्या महिलांना सुलभा गायकवाड यांनी आकर्षक पारितोषिके ठेवले होते. या सोन्याची नथ आणि चांदीचे गिफ्ट तसेच महिलांना साडी तसेच लकी ड्रॉच्या माध्यमातून अनेक आकर्षक पारितोषिके काढण्यात आली. यावेळी अनेक मान्यवरांनी कार्यक्रमाला आपली उपस्थिती दर्शवली. आलेल्या मान्यवरांचे स्वागत सुलभा गायकवाड यांनी केले. यावेळी या मंगळागौर कार्यक्रमात आताच झालेल्या कोलकात्यातील डॉक्टर महिलावर अत्याचार आणि बदलापूर येथे चार वर्षाच्या मुलीवर केलेल्या अत्याचार या विषयांवर पथनाट्य करण्यात आले. यावेळी सर्वांचे मन भरून आले होते. अशी वेळ आपल्यावर येऊ नये म्हणून सर्वांनी आपल्या मुलीची काळजी घेतली पाहिजे असे यावेळी सुलभा गायकवाड यांनी सांगितले. The bureau report, Discovery T V News.
Sir sir Govinda येतो, मजवरी गुलाल फेकितो. या बाई झिम्मा नाचाया, आमच्या वेण्या घालाया. एक वेणी मोकळी, सोनियाची साखळी. घडव घडव रे सोनारा, माणिक मोत्यांचा डोलारा. डोलाऱ्याला खिडक्या, आम्ही दोघी बहिणी लाडक्या. कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू.
चल ग बाई खेळूया मंगळागौर खेळूया, मंगळागौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ मंगळागौर खेळूया. चल ग बाई खेळूया मंगळागौर खेळूया, मंगळागौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ मंगळागौर खेळूया.
पूर्व विधानसभेमधले आपले लाडके आमदार गणपतदादा गायकवाड यांच्या मिसेस सुलभाताई गायकवाड यांनी महिलांसाठी या ठिकाणी मंगलागौरीचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. गणपती जवळ आले की मंगलागौरीला सुरुवात होत असते आणि महिलांमध्ये एक उत्साह असतो की आपल्याला मंगळागौर खेळायला मिळायला पाहिजे आणि वहिनींनी त्यांना खूप छान असं स्टेज उपलब्ध करून दिलेला आहे मंगळागौर खेळण्यासाठी. त्यामुळे आपण सगळे बघताच की या ठिकाणी भरपूर अशा महिला या खेळ खेळण्यासाठी आलेल्या आहेत आणि त्यांना या खेळामध्ये साडी वाटप करणार आहेत. तसेच ज्या महिलांना उत्तर देतील प्रश्नांचं त्यांना चांदीचं कॉईन असं बक्षीससुद्धा त्या महिलांना वितरित करण्यात येणार आहे. तर आपण बघतोय की महिला किती आनंदाने हा सगळा खेळ खेळ जो आहे तो खेळत आहेत आणि महिलांमध्ये एक उत्साहाचं वातावरण या ठिकाणी निर्माण करण्याचं काम आमच्या वहिनींनी केलेलं आहे. आणि खरंच आपण बघितलं असेल की दादा नसले तरी वहिनी महिलांच्या पाठीशी खंबीरपणे असे उभे आहेत. त्यामुळे मला खरंच वहिनीचं खूप कौतुक वाटतं की त्या म्हणजे कधी बाहेर पडल्या नव्हत्या आणि आज त्या एवढ्या महिलांसाठी करतायत ना, त्यांना बघून असं आम्हाला असं भीती वाटते ना, पण आज त्यांना बघून आम्हाला सुद्धा प्रेरणा मिळते की नाही, वहिनी जर एवढं करू शकतात तर आपण का नाही. त्यामुळे खरंच खूप चांगलं असं वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे.
आज इथे कल्याणपुरेमध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार श्री गणपत कालू गायकवाड यांच्या संयोजकाने मंगळा मंगळागौरीचा प्रोग्राम ठेवलेला आहे आणि लकी ड्रॉ पण ठेवलेले आहे, तसेच विविध बक्षिसं पण ठेवलेली आहेत आणि एक हे महिलांचा उत्साहाचा प्रोग्राम म्हणून आम्ही इथे सादर करतो. धन्यवाद.